नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उतरवणी घेतलेल्या तांदळाच्या भाकऱ्या. तुम्ही उकड काढलेल्या तांदळाच्या भाकऱ्या असे पण म्हणत असाल. त्यासाठी इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतले. मंडळी, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये भाकरी टम्म फुगण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहेत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे बघा, आता इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ असं घेतलं आहे आणि आता इथं टोपामध्ये आपण उकड काढण्यासाठी पाणी गरम करून घेऊया. आता इथे मी सव्वा ग्लास पाणी वापरले. तुमचं तांदळाचं पीठ कसं आहे त्याच्यावर अवलंबून आहे पाण्याचं प्रमाण कमी जास्त. आता हे मी पीठ केलेलं आहे ते दुकानी तांदूळ आणले होते भाकरीसाठीचे, त्याचं पीठ ते आहे, नाहीतर नेहमी मी रेशनिंगचे तांदळाचं पीठ वापरत असते. आता टोपामधलं पाणी नॉर्मल गरम झालं की चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि असं ढवळून घेऊ व्यवस्थित, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल भाकरीच्या पिठाला. हे बघा, आता छान अशी उकळी येऊन द्यायची आणि ही उकळी आली की आता पीठ टाकून घेऊ टोपामध्ये. आणि गॅस मंडळी इथे मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही ठेवायचा. पण आता हे आपण जेव्हा पीठ टाकलं की थोडंसं घाटायचं आणि जसं पाणी मुरेल तसं गॅस एकदम स्लो करायचा. हे बघा, आता स्लो गॅसवर मी सगळीकडून व्यवस्थित असे ढवळून घेतलं, छान अशा गाठी तयार झाल्यात. आणि दोन मिनटं पीठ वाफवून घ्यायचं गॅस बंद करून. हे बघा, आता सगळं पीठ तांदळाचं असं ताटामध्ये काढून घेतले आणि गाठी बघा एकदम अशा नरम सूतच झालेल्या आहेत. आणि नरम सूतच मंडळी पीठ ठेवायचं आहे, ही इथे तुम्हाला टिप्स आहे, कारण भाकरी मऊ पण होते आणि टम्म अशी फुगते. तसेच आपण ह्या भाकऱ्या हातावर थापत असतो, त्याच्यामुळे पीठ असं नरम असलं की थापाला पटपट येतात भाकऱ्या. आणि जर तुम्ही लाटून करत असाल तर थोडंसं पाणी कमी वापरायचं आणि थोडंसं कडक असं पीठ ठेवायचं. आता हे सगळे छान असे गोळे आपले बनवून झालेत, ते आता मी झाकून ठेवलेले आणि त्याचे असे पाच दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर असे गोळे बनवून घेतलेत. तांदळाचं पीठ कधी पण मळल्यानंतर मंडळी थोडं झाकून ठेवायचं, कारण ते कडक होतं नाहीतर. आणि चपातीसारखं जास्त वेळ फुगवण्याची काहीच गरज नसते, एक पाच मिनटं झाकलं तरी बास होतं. आणि आता असा एक एक गोळा काढून छान असा मी मळून घेते. एकूण सात गोळे झालेत मंडळी ह्या भाकरीचे आणि दीड वाटीचं प्रमाण घेतलेलं मी. मी नेहमी मंडळी सात ते आठ भाकऱ्या बनवत असते. हे बघा, आता छान असं चाक वळून घ्यायचं.
आणि परत हातावर असं थापून आता ताटाला पाणी लावून घेतलंय आणि आता वळून घेऊ भाकरी. हे बघा, तळव्याच्या मदतीने छान अशा भाकऱ्या थापून घ्यायच्या. मंडळी, हातावरच्या भाकरीची चव आणि पाटावर लाटलेल्या भाकरीची चव ह्याच्यात खूप फरक आहे. ही हातावर जी आपण भाकरी करतो ती जरी एक खाली तरी पोट छान असं भरतं आणि टेस्ट पण थोडी वेगळीच लागते. मी जास्त करून हातावर थापलेल्याच भाकऱ्या बनवत असते मंडळी, आणि आम्हाला हातावर थापलेल्या भाकऱ्या खूप आवडतात. हे बघा, आता छान अशा पातळ भाकऱ्या इथे मी वळून घेणार आहे आणि कडा अशा व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या. हे बघा, छान अशी पातळ भाकरी तयार झालेली आहे. आता इथे तवा मी एकदम बारीक गॅसवर थोडा गरम करून घेतलेला. मंडळी, तवा छान गरम झाला की मगच स्लो फ्लेमवर ही भाकरी मी आता तव्यामध्ये टाकलेली आहे. आता भाकरीची खालची बाजू आहे ती नॉर्मल अशी थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर लगेचच पलटायची आहे. त्याच्यामुळे टम्म असा फुगा येतो मंडळी. ही एक ट्रिप्स तुमच्यासाठी आहे, कारण जर आपण खालची बाजू जास्त भाजली तर फुगा अजिबात येत नाही भाकरीला. त्याच्यामुळे एकदम थोडीशीच भाजायची नॉर्मल अशी आणि लगेचच उलटून घ्यायची. तोपर्यंत इथे मी दुसरी भाकरी वळून घेते आहे, बघू शकता. आता पीठ आपलं मऊसूत आहे म्हणून पटपट भाकऱ्या वळल्या जातात छान. हे बघा, नॉर्मल अशी भाजली मी भाकरी आणि आता पलटून घेतली. जेव्हा मंडळी आपण भाकरी पलटतो तेव्हा गॅस मोठा करायचा आहे एकदम, म्हणजे छान असा फुगा येतो भाकरीला. ही एक टिप्स तुमच्यासाठी आहे. हे बघा, छान असा टम्म फुगा आलाय आणि बघा छान अशी भाजली गेली आहे भाकरी. ते डॉट्स पण बघू शकता गोल्डन ब्राऊन, ह्याच्यावरून समजते की भाकरी छान अशी भाजली गेलेली आहे. केव्हा केव्हा मी पूर्ण व्हाईट पण अशा भाकऱ्या ठेवते आणि केव्हा केव्हा असे स्पॉट आलेल्या छान अशा भाकऱ्या ठेवते. आणि भाकरीची साईज पण मंडळी जेव्हा आम्ही घरामध्ये खातो तेव्हा मी मोठी बनवत असते कोळी स्टाईल, आणि जेव्हा टिफिनला वगैरे द्यायची असते तेव्हा अशा मीडियम साईजच्या भाकऱ्या बनवते. आज मला टिफिन द्यायचा आहे बबडीच्या बाप्पांना, त्याच्यामुळे ह्या मीडियम साईजच्या भाकऱ्या मी इथे बनवल्यात. हे बघा, छान असे स्पॉट आलेत गोल्डन ब्राऊन. आता दुसरी भाकरी ही आपण व्यवस्थित अशी बेक करून घेतली आणि फुगा बघू शकता टम्मा आलाय.
हे बघा, आणि अशा पाटक्यामध्ये दोन भाकऱ्या लावून घेतल्यात. अशा एक एक करून मी सात भाकऱ्या इथे भाजून घेतल्यात आणि पाटक्यामध्ये काढून घेतल्यात. त्याच्यातल्या दोन मी बबडीच्या पप्पांना टिफिनमध्ये भरल्यात, त्याच्यामुळे इथे तुम्हाला पाचच दिसत आहेत. मंडळी, भाकरी बनवण्याबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. बाय मंडळी.